मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, उद्या आहे या ठिकाणी दहा जून. दहा जूनपासून तुमच्या राहिलेल्या झेडपीचे चाळीस टक्केचे पेपर, पन्नास टक्केचे पेपर, आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविका, ग्रामसेवक अशा सर्व पेपर दहा तारखेपासून सुरू होणार आहे. आणि विशेष म्हणजे उद्या दहा तारखेला चाळीस टक्केचे पेपर होणार आहेत, अकरा तारखेला आणि बारा तारखेला चाळीस टक्केचे पेपर होणार आहे. सर्वात पहिल्यांदा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या ठिकाणी कोणकोणत्या वस्तू न्यायच्या आहे आणि काळजीपूर्वक काय काय घेऊन जायचे आहे. सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला तेथे कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्याकडून वाय बी डी अकॅडमीकडून तुम्हाला या ठिकाणी उद्यापासून राहिलेल्या झेडपीचे जे पेपर आहेत ते सुरू होत आहेत. त्यांच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. एकदम चांगले विचारपूर्वक तुम्ही उत्तरे निवडायचे आणि नक्कीच चांगल्या प्रकारे सिलेक्शन घ्यायचं आहे. आरोग्य सेवक ही पोस्ट तुमच्यासाठी one of the best post असणार आहे, माझा शब्द आहे. त्यासाठी चांगले विचारपूर्वक विचार करूनच तुम्ही उत्तरे सिलेक्ट करायची आहेत. आता राहिला महत्त्वाचा प्रश्न एका रिव्हिजनसाठी आणि पन्नास टक्केचे देखील पेपर आहे. आपल्या नोट्स त्याच्यासाठी एकदम महत्त्वाच्या नोट्स आहे एकशे पन्नासमध्ये. आणि मित्रांनो, पुढे मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओ सांगणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा. या नोट्समध्ये तुम्हाला तांत्रिकचे सर्व टॉपिक्स आपण देणार आहोत. सोबतच या ठिकाणी जे मराठी तांत्रिकचे सर्व टॉपिक, जे सोळा टॉपिक आहे सर्व तांत्रिक टॉपिक, त्याच्यानंतर मराठी व्याकरण, त्याच्यानंतर इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, जी के, गणित आणि बुद्धिमत्ता हे सर्व टॉपिक्स तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये भेटणार आहे. तुम्हाला घ्यायचे असतील तर बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव. काही प्रश्न खूप महत्त्वाचे ॲड केलेले आहेत. या नंबरवरती एकशे एकोणपन्नास रुपयाचं पेमेंट करून त्याच नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी लगेच नोट्स सर्व पी डी एफ स्वरूपामध्ये उपलब्ध होतील. आता आपला जो महत्त्वाचा टॉपिक आहे, परीक्षेला काय काय घेऊन जायचे आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा सर्वात पहिल्यांदा तुमचा या ठिकाणी ॲडमिट कार्डवरची जो रिपोर्टिंग टायमिंग आहे, समजा माझा रिपोर्टिंग टायमिंग या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे अकरा, तर मी या ठिकाणी तिथे तिथे या ठिकाणी साडेदहा वाजताच उपस्थित राहणे गरजेचे आहे. लवकरच तुम्ही जायचं आहे, कारण वेळेवरती बस या ठिकाणी रिक्षा, ऑटो वगैरे भेटत नाही. माझा ज्या तुमचा समजा सात हा रिपोर्टिंग टाइम दिला आहे, रिपोर्टिंग टाइम दिला आहे सात, तर तुम्ही या ठिकाणी लवकरच साडेसहाला तेथे हजर राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. लवकरात लवकर जायचं आहे, कारण एकदा रिपोर्टिंग टाइम गेल्याच्या नंतर तुम्हाला आत घेतला जाणार नाही. समजा माझा रिपोर्टिंग टाइम हा अकरा आहे, तर या ठिकाणी पेपर तुमचा या ठिकाणी बाराला सुरू झालेला तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजे एक तास उशिरा पेपर, म्हणजे अकरा रिपोर्टिंग टायमिंग असला तरी तुम्हाला या ठिकाणी बाराला पेपर सुरू होणार असला तरी देखील तुम्ही अकराच्या नंतर गेल्याच्या नंतर तुम्हाला आतमध्ये घेतले जाणार नाही. सर्वात महत्त्वाचं आहे रिपोर्टिंग टाइमच्या अगोदरच, म्हणजे रिपोर्टिंग टाइम अकरा दिलेला आहे त्याचा म्हणजे तुम्ही साडेदहालाच तेथे हजर राहायचं आहे. हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट झाला. त्याच्यानंतर तुमचे दोन फोटो तुम्ही घेऊन जायचे, तिथे लागतील की नाही सांगता येत नाही, परंतु तुमचे दोन फोटो, एक फोटो दुसरा फोटो, म्हणजे दोन फोटो शंभर टक्के तुम्ही तिथून घेऊन जायचे आहे. त्याच्यानंतर ओळखपत्र काय न्यावे, तर या ठिकाणी बघू शकता, सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे आधार कार्ड आहे, तुम्ही काही मुलांचे अपडेट नाही, खूप लहानपणीचे फोटो असल्यामुळे ते फोटो चालत नाही. आधार कार्ड देखील घेऊन जायचे अपडेट केलेलं. त्याच्यानंतर तुमच्याकडे जेवढे पण ओळखपत्र आहे, त्याच्यानंतर दुसरा पॉईंट आहे पॅन कार्ड. पॅन कार्ड देखील घेऊन जायचं आहे जे असेल ते. त्याच्यानंतर या ठिकाणी मतदान कार्ड असेल तर ते देखील घेऊन जायचे आहे. त्याच्यानंतर ड्रायव्हिंग कार्ड ते घेऊन जायचे आहे. त्याच्यानंतर हे ठीक आहे, पॅन कार्ड झालेलं आहे. पासबुक पासबुक देखील तुम्ही घेऊन जायचे. तुमच्याकडं एवढे ऑप्शन आहेत. लवकरात लवकर सर्व जास्तीत जास्त आधार कार्ड आणि पॅन कार्ड, मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्सवरती जोर देऊन सर्व कागदपत्रे तुम्ही घेऊन जायची आहे. त्याच्यानंतर जे तुमचं हॉल तिकीट आहे त्याच्यात दोन प्रिंट तुम्ही काढायचे आहे. दोन प्रिंट तुम्ही काढायचे आहेत. एक तुम्हाला या ठिकाणी आत्ता सध्या उद्या लागणार आहे, उद्या लागणार आहे. आणि ज्यावेळेस तुमचे सिलेक्शन होईल, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला तुमचे आधार कार्ड या ठिकाणी जे हॉल तिकीट आहे साईटवरून डाउनलोड होत नाही, त्यासाठी आत्ताच प्रिंट घेऊन ठेवायचे आणि दोन प्रिंट काढून देखील ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी T C S company pen देत होत देते, कधी कधी देत नाही, परंतु I B P एसला जास्त करून पेन देत नाही. तुम्ही स्वतःचे दोन पेन तुम्ही घेऊन जायचे आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड, आधार कार्डचे दोन झेरॉक्स तुम्ही घेऊन जायचे आहे. त्याच्यानंतर पॅन कार्डचे दोन झेरॉक्स तुम्ही घेऊन जायचे. वेळेला आधार कार्डचे झेरॉक्स तिथं लागत असतात, I B P S घेत असते, आधार कार्डचे तुम्हाला झेरॉक्स तिथे लागणार आहे. फोटो आणि सही देखील घेऊन जायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एवढे कागदपत्र तुम्ही घेऊन जायचे आहे, कोणताही या ठिकाणी विसरायचं नाही. तर मित्रांनो, पुन्हा एकदा उद्यापासून सुरू होणाऱ्या झेडपीच्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. उद्याचा पेपर तुम्ही चांगल्या प्रकारे द्यायचा आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.